नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
नुकताच मांगूर काँग्रेस कमिटीतर्फे एकावन्न रेशन कार्ड व गृहलक्ष्मी योजनेच्या मंजूर पत्राचे वितरण असा संयुक्त कार्यक्रम योजना कमिटी अध्यक्ष रमेश जाधव यांच्या घरी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच सुनील जळणे यांनी केले. दरम्यान अनिल आडके, विजय भोरे, चार्टर्ड अकाउंटंट कुमारी जयश्री कुराडे यांच्यासह अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान निपाणी तालुका अनुष्ठान कमिटी अध्यक्ष रमेश जाधव बोलताना म्हणाले, कशाचीही अपेक्षा न ठेवता प्रामाणिकपणे माझ्या कार्यकाळात आत्तापर्यंत पंच्याहत्तर रेशन कार्ड वाटली आहेत. त्यामुळे आगामी ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सर्वांनी काँग्रेस पक्षाच्या बाजूने राहावे. रेशन कार्ड असो अगर पेन्शन, गृहलक्ष्मी यासारख्या योजनेच्या कोणत्याही अडचणी असोत त्या आम्ही सोडवू अशी त्यांनी यावेळी ग्वाही दिली. यावेळी संदीप जाधव, शंकर कुंभार, दीपक कुराडे, सचिन बारडे, बंडा जाधव, वसीम नदाफ, रमजान नदाफ, रवी जाधव, नागेश बन्ने, अख्तर मुल्ला, विनोद जाधव, मारुती मधाळे, राहुल जाधव, कलंदर मुल्ला यांच्यासह काँग्रेस कमिटीचे सदस्य, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एस बी न्यूजसाठी राजू जाधव, मांगूर.
माजी सहकारी मित्र सुनील अण्णा जळणे, युथ काँग्रेसचे अध्यक्ष नागेश बन्ने, संदीप जाधव, विजय भोरे, या ठिकाणी उपस्थित आपण सर्व महिला वर्ग व काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, आज या ठिकाणी ही जी रेशन कार्ड आम्ही वितरित करत आहोत, कर्नाटक सरकारच्या ज्या पाच गॅरंटी योजना आहेत त्यातील अतिशय महत्त्वाची योजना म्हणजे अन्नभाग्य योजना. अन्नभाग्य योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्या कुटुंबाला रेशन कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. रेशन कार्डाची गरज आपल्याला माहित आहे, कारण ह्या ज्या आपल्या पाच गॅरंटी योजना आहेत या योजनेतील अन्नभाग्य योजनेतून तुम्हाला प्रत्येक या रेशन कार्डातील प्रत्येक व्यक्तीला दहा किलो तांदूळ मिळणार आहे. त्याचप्रमाणे गृहलक्ष्मी योजनेच्या माध्यमातून जे महिलांना महिन्याला दोन हजार रुपये मिळतात ते देखील तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या मुलांच्या शैक्षणिक कामासाठी देखील आपल्याला रेशन कार्ड असणं अत्यंत गरजेचं आहे. ही सर्वांची अडचण लक्षात घेऊन मी या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी या रेशन कार्डाचे वितरण करतोय. आज मला सांगायला अभिमान वाटतोय की कर्नाटक सरकार कर्नाटक सरकारचे जे पाच गॅरंटी योजना आहे या योजनेचा अध्यक्ष म्हणून माझी निवड करण्यासाठी ज्यांचं सहकार्य लागलं ते कैलासवासी आमचे मार्गदर्शक माजी आमदार काकासाहेब पाटील साहेब यांच्यामुळे, त्याचप्रमाणे वीरकुमार पाटील साहेब तसेच इतर सर्व इंगळे सर व सर्व नेते मंडळींच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, माझ्या सहकारी मित्रांच्या सहकार्याने हे पद मिळालं. माझे एकच ध्येय होतं की हे जे पद मिळाले या पदाचा वापर माझ्या गावासाठी, माझ्या गावातील लोकांच्यासाठी, या तालुक्यातील लोकांच्यासाठी व्हावा. त्यासाठी मी गेली दोन वर्षे या पदाचा वापर मी प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आज गृहलक्ष्मीच्या माध्यमातून तालुक्यातून दररोज किमान दहा ते पंधरा फोन मला येत असतात, आमचं गृहलक्ष्मीचे पैसे जमा झाले नाहीत, काय झाले पहा. मी लोकांची अडचण ओळखून त्यांना ईडीपी ऑफिसला न पाठवता त्यांचं जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते मला व्हॉट्सअप करा. त्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी संबंधित ऑफिसला पाठवून दोन मिनिटात त्यांना त्यांचं दोन हजार काय येत नाही, कशासाठी थांबले किंवा कुठल्या बँकेत तुमचं जमा झाले हे डिटेल्स मी त्यांना दोन मिनिटाच्या आत सांगतो. कारण आज निपाणला जायचं म्हटलं तर वेळ आणि पैसा खर्च होतो. हे सगळं लक्षात घेऊन मी व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तालुक्यातील कुणाचाही फोन येऊ दे, त्यांचं काम मी प्रामाणिकपणे करत आलेलो आहे. आज या ठिकाणी आम्ही आपणाला या ठिकाणी रेशन कार्ड द्यायला आलोय. या रेशन कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला आता प्रत्येक महिन्याला त्या प्रत्येक व्यक्तीला दहा किलो तांदूळ तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्ही जी गृहलक्ष्मी योजना आहे या योजनेचे देखील आपलं या ठिकाणी ऍप्लिकेशन घालून त्याचं रजिस्ट्रेशन कार्ड देखील तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबाला गॅस कनेक्शन नाही अशा कुटुंबाला देखील रेशन कार्ड देण्यासाठी, सॉरी गॅस कनेक्शन देण्यासाठी देखील आम्ही प्रयत्न करणार आहे. संबंधित लागणारे सर्व डॉक्युमेंट्स त्या कार्डातील जे जे व्यक्ती आहे त्या सर्वांचं आधार कार्ड, महिलेचं बँक पासबुक, त्याचप्रमाणे तुमचे दोन फोटो, अशा पद्धतीनं ज्यांनी दिले त्यांचा विषय नाही, पण ज्यांनी कोणी अजून दिले नाही त्यांनी उद्यापर्यंत आम्हाला पोच करा, ते देखील आम्ही तुम्हाला.